सोलापूर शहरामध्ये सतरा वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला, आफताब हत्तुरे याच्यावर गुन्हा दाखल. ही घटना बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V world live या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V world live या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. संगमेश्वरनगर येथील मोकळ्या मैदानात एका सतरा वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला झाल्याची घटना आज बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली. जखमी तरुणाचे नाव साबीर जाफर शेख, वय वर्ष सतरा, राहणार सुतमिल, अक्कलकोट रोड, सोलापूर असे आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार साबीर मैदानात साबीर मैदानात असताना साबीर मैदानात असताना आफताब हत्तुरे या व्यक्तीने अज्ञात कारणावरून त्याच्यावर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात साबीरच्या पोटात, उजव्या मांडीवर आणि उजव्या दंडावर गंभीर जखमा झाल्या आहेत. त्याला तातडीने सोलापूरच्या शासकीय सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची नोंद या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. हल्ल्यामागील कारण अद्याप अस्पष्ट आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया?